भाजीपाल्याच्या आडून गांजा तस्कर करण्याचा प्रकार जव्हार पोलिसांनी उघड केला आहे. हकीकत अशी की जव्हार तालुका व शहराच्या सीमा भागात नियमितपणे जव्हार पोलिसांकडून नाकाबंदी होत असते. दरम्यान शनिवारी संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास डहाणू नाका येथे असलेल्या शिवनेरी ढाब्याजवळ नाकाबंदी दरम्यान एक संशयित पिकअप गाडी निदर्शनास आली होती व या गाडीची तपासणी केली असता यात भाजीपाल्याचे प्लास्टिकचे कॅरेट मोठ्या प्रमाणात आढळून आले होते. या दरम्यान पोलिसांच्या पथकाला संशय आल्याने गाडीची सखोल चौकशी केली व यातील सहा प्लास्टिकच्या कॅरेटमध्ये एकतीस किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम अंमली पदार्थ गांजा आढळला, ज्याचे मूल्य साधारणतः सात लाख सत्त्याण्णव हजार चारशे पन्नास रुपये इतके असून पिकअप वाहन मूल्य तीन लाख पन्नास हजार आणि तीन हजार रुपये किमतीचे साठ प्लास्टिकचे कॅरेट असा एकूण बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात सुनील तुकाराम आर्य वय वर्षे चोवीस, श्रीराम दिनेश सोलंकी वय वर्षे एकवीस, दोघेही राहणार मध्य प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमांतर्गत जव्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.